नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत.
Nabhisheko na Sanskarah सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जितसत्त्वस्य स्वयमेव मृगेन्द्रता.
संस्कृते अर्थः. सिंहस्य वने न अभिषेकः भवति न वा संस्कारः भवति, परन्तु तस्य विक्रमेण अर्जितस्य सत्त्वस्य कारणात् सः स्वयम् एव मृगेन्द्रतां प्राप्नोति. भावार्थ, जंगलात कोणीही सिंहाचा अभिषेक किंवा संस्कार करत नाही, कोणतेही विधी केले जात नाहीत. केवळ त्याच्या शौर्यावर आणि सामर्थ्यावर तो स्वतः प्राण्यांचा राजा बनतो. Meaning in English. For a lion to become the king of the forest, rituals are not performed. By the power of his might alone, he is considered to be the king of the forest. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.